नमस्कार मंडळी, मी पल्लवी. आज आपण बनवणार आहोत अगदी हलकी, पौष्टिक आणि पटकन तयार होणारी दोडक्याची चविष्ट भाजी. बऱ्याच जणांना दोडका अजिबात आवडत नाही, पण तुम्हाला माहीत आहे का, हा दोडका आपल्या आरोग्यासाठी एकदम सुपरफूड आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी खूप सहज पचणारा. आणि आजची ही दोडक्याची भाजी आपण अशी बनवणार आहोत की तुमच्या घरात कुणीही दोडका नको म्हणणार नाही. चला तर मग सुरू करूया या दोडक्याच्या भाजीच्या रेसिपीला. आता मी असे छान कोवळे दोडके घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतले आणि या दोडक्याच्या आपल्याला साल काढणीने अशा शिरा काढून घ्यायच्या आहेत. हलक्या हलक्या शिरा अशा हे बघा काढून घ्यायच्या आणि दोडके आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, म्हणजे बारीक तुकड्यांमध्ये आपण कट करून घेऊया. दोडक्याचे अशा पद्धतीने बारीक तुकडे करून घेतल्यामुळे दोडका पटकन शिजला जातो. या व्हिडिओमध्ये आपण दोडका आपल्या आरोग्यासाठी किती चांगला आहे हे सुद्धा बघणार आहोत. दोडक्यामुळे शरीरातील उष्णता कमी होते, आपलं जे पचन आहे ती पचनशक्तीसुद्धा सुधारतं. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांनी ही भाजी आवर्जून खावी, कारण दोडक्याच्या भाजीने वजन कमी होण्यासाठी मदत होते आणि आपली जी स्किन आहे तीसुद्धा सुंदर ठेवतं. म्हणून दोडका हा आपल्या आरोग्यासाठी एकदम सुपरफूड आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपण दोडक्याचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आणि ही दोडक्याची भाजी करण्याआधी आपण एक साधारण 2 ते 3 चमचे हरभऱ्याची डाळ पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे, म्हणजे आपण बाकीची तयारी करेपर्यंत डाळसुद्धा चांगली भिजली जाते. तर हे बघा, अशा पद्धतीने आता दोडक्याचे तुकडे करून घेतलेले आहे. एका कढईमध्ये मी तेल घालून घेतलं. तेल चांगलं तापलं की यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी छान फुलली की यामध्ये 1 चमचा जिरंसुद्धा घालून घ्यायचं आहे. जिरं मोहरी चांगली तडतडली की यामध्ये 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घालून घेऊया. आणि अशा पद्धतीचं मी हे जे वाटण करून ठेवलेलं आहे ते वाटण घालून घ्यायचं आहे. 1 ते 2 चमचे हे वाटण घालून घ्यायचं आहे. यामध्ये आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर घेतलेली आहे. घाईच्या वेळेला आपल्याला पटकन भाजीसाठी लागणारी 2 प्रकारचे वाटण याचाही व्हिडिओ मी याआधी शेअर केलेला आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे, नक्की बघा. आता हे वाटण 2 ते 3 मिनिट चांगलं परतून घेतलं. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. घरातले जे साधे मसाले आहेत तेच घालायचे आहेत. थोडीशी हळद घातली, 1 ते 2 चमचे रोजचा जो मसाला आहे तो घालून घेतला. 1 चमचा लाल तिखट घालायचा आहे, 1 चमचा धने जिरे पूड घालून घ्यायची आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण ज्या दोडक्याच्या फोडी करून घेतलेल्या आहेत त्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत.
दोडक्याच्या फोडी इथे चांगल्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. दोडक्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पाणी असतं, त्या पाण्यामध्येच हा दोडका छान असा शिजला जातो. आता यामध्ये आपण ही जी भिजवून घेतलेली हरभऱ्याची डाळ आहे किंवा याला चणा डाळसुद्धा म्हणतात, ती घालून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान आपण एकत्र करून घेऊया आणि थोडंसं पाणी घालून घेऊया. अगदी थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे मसाले वगैरे घातलेले आहेत ते करपणार नाहीत. तर अशा पद्धतीने आपण थोडी रसरशीत अशी ही दोडक्याची भाजी केलेली आहे. तर अशी ही हलकी, रुचकर आणि आरोग्यवर्धक दोडक्याची भाजी तयार झालेली आहे. वरून कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि ही दोडक्याची भाजी भात, पोळी किंवा आमटीसोबत अप्रतिम लागते. आजची ही दोडक्याची भाजी कशी झाली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.